नोकरीवर गेला पाहिजे, त्याची खूप मोठी भावना असते. नववी दहावी तुमचं टर्निंग पॉइंट आहे, तुमच्या जीवनाला वळण देण्याचं हे वर्ग आहेत. नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना सांगतो, 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना सांगतोय. मुद्दाम का सांगतोय की एक चूक जर झाली तर आयुष्यभर काय परिस्थिती होते. आता शेवटी आम्हाला हे कळायचं, नंतर कळालं सर, आम्हालाही वाटायचं आपण खूप हुशार व्हावं, परंतु नंतर हे काळ निघून गेलेला होता आणि आम्हाला त्या ठिकाणी काही करता आलं नाही. शेवटी गैरादी हा राजकारणात येतो, शेवटी काहीच पर्याय नसते, म्हणून मी राजकारणात आलो सर. इधर ना उधर बीच में अदर आमची अवस्था झाली, शेवटी काय करावं म्हणून आम्ही इकडे आलो. तुम्हाला जर भविष्यात काही चांगलं करायचं असेल, करायचं असेल तर तुम्हाला वेळ गेलेली नाही. तुम्हाला आजपासून सांगतो मी, भविष्यात खूप मोठ्या स्पर्धा आहेत आणि या विज्ञान युगामध्ये टिकायचं असेल तर आपण सगळ्यांनी व्यवस्थितपणे अभ्यास करावा एवढी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतोय. कुठल्याही दुसरी एक शिकवण या ठिकाणी देतोय की कुठल्याही महापुरुषांनी त्या ठिकाणी समाजाचं कल्याण ज्या माणसांनी जोपासलेलं आहे, समाजाचं हित, सामाजिक समता, स्वातंत्र्य, बंधुता हे निर्माण करण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, संत अहिल्याबाई होळकर असतील, अनेक महापुरुषांनी, बसवेश्वर महाराज असतील, मौलाना आझाद असतील, ज्या ज्या महापुरुषांनी लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी काम केलेलं आहे, म्हणून त्यांनी कधी जातीयतेचं वातावरण त्यांनी निर्माण होऊ दिलं नाही. माझ्या सगळ्या या तर आज परिस्थिती सर वेगळी आहे. आज आम्ही राजकारणासाठी बघत आहोत, कोण कुठल्या राजकारणाचं म्हणजे कोणत्या स्टेपला चाललंय. आवलकोंडे सर, बंडे सर, आपण बघत आहोत. आम्ही नववी दहावीला असताना सोमाशे सर, आम्ही या ठिकाणी एकमेकाचा डब्बा खायचो. आम्हाला वाटायचं नाही हे कुण्या जातीचं आहे. आम्ही एकमेकाचे डब्बे सगळ्यांनी मिळून बसून थोडं थोडं, म्हणजे 10 जण बसलो गोल की सगळ्यांनी थोडं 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 घ्यायचं, सगळी मिळून खायचं. एक आपुलकी निर्माण होती, एक जिव्हाळा होता. आम्हाला वाटायचं नाही हे कुण्या जातीचं आहे, हा कुण्या पक्षाचा आहे किंवा कुण्या धर्माचा आहे. एक विचार जुळले. वर्गामध्ये 40 विद्यार्थी, 40 विद्यार्थ्यापैकी 4 विद्यार्थ्याचे विचार जुळले की एका ठिकाणी मित्र म्हणून तयार व्हायचे. आज परिस्थिती खूप बदलत चालली. आज बघत आहोत राजकीय लोक आपल्या स्वार्थासाठी, आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्या ठिकाणी नको ते भाषण करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करीत आहेत. आणि हे तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना सुद्धा आपण या ठिकाणी ठेचून काढणं ही काळाची गरज बनलेली आहे. कारण हा देश सुजलाम सुफलाम, राष्ट्रीय एकात्मता या देशात जर नांदायची असेल सगळे तुम्ही आम्ही मिळून आपल्या देशामध्ये जर एकीचं वातावरण, एक म्हणजे दिलाचं वातावरण या ठिकाणी निर्माण जर करायचं असेल तर सगळ्यांनी आपण एका ठिकाणी एका मनाने आपण काम करणं नितांत गरजेचं आहे. माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना मी विनंती करू इच्छितोय की जास्त न बोलता तुम्हाला एक विनंती करू इच्छितोय की प्रत्येकाने भाषण केलं पाहिजे. इंग्रजीत असो, मराठीत असो, हिंदीमध्ये असो, प्रत्येकाने भाषण केलं पाहिजे. त्याचं कारण सांगतो मी, कारण एक करेज या ठिकाणी निर्माण होतं. तुम्हाला भविष्यात जर तुम्हाला कुठे टिकायचं असेल, भविष्यात तुम्हाला चांगल्या पद्धतीने बोल, आता कितीही तुम्ही शिक्षण असेल, 99.99% असतील तुमचे, 99% घेतलात, 99.99% घेतलात आणि तुम्हाला व्यवस्थित बोलता येत नसेल तर तुमच्या टक्केवारीचा काय अर्थ आहे त्या ठिकाणी? म्हणून एक उत्कृष्ट पद्धतीने सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बोलता आलं पाहिजे, ही सुद्धा आपणास विनंती करतोय. भविष्यात सुद्धा या ठिकाणी आम्हाला बोलवलात, आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी माझ्या या शाळेचे, मी माझी शाळा म्हणतोय, ज्या शाळेतून आपण 5वी ते 12वी पर्यंत शिक्षण घेतलो ती माझी शाळा, आणि माझ्या शाळेत येऊन मला बोलायला कसं तरी धडपड धडपड होतं सर, काहीतरी चुकलं तर तरी पण आपण इथूनच गेलेलो आहे, मी आता सांगितल्याप्रमाणे. परंतु एक अभिमान पण वाटतं की आपल्या शाळेत आपण एवढी म्हणजे आपण ताकद निर्माण केली की माझ्या शाळेत येऊन मी बोलू शकतोय. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना विनंती करू इच्छितोय की पूर्ण देशामध्ये, पूर्ण राज्यामध्ये या शाळेचे विद्यार्थी कला क्षेत्र असेल, भाषण क्षेत्र असेल, कोणतंही क्षेत्र असो, एक नंबरचं क्षेत्र असो, पाचमे सर आष्टा मोडला चिवडा विकतात लोक. काय म्हणतात, लातूरला जाताना जिल्हा परिषदला लोक जर चालले तर आष्टा मोडला थांबून चिवडा खातात. त्याचं वैशिष्ट्य सांगतो सर, सोनिया गांधी सुद्धा त्या ठिकाणी त्या आष्टा मोडचा चिवडा खाली, मी असं ऐकतो. याचं कारण असं आहे की कुठलंही काम करा, एक नंबर जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला कुठं जायची गरज नाही. डॉक्टर जर चांगला असेल तर पिशवी घेऊन घरोघर फिरायची गरज नाही, पेशंट ऑटोमॅटिक त्या डॉक्टरकडे येतात, गुण आलं पाहिजे. आणि डॉक्टर चांगलं नसते, 5वी 6वी 7वी पर्यंत चालूच होता हा दिनक्रम. आम्हाला सवय लागली आणि या ठिकाणी आम्हाला पहिलं पारितोषिक मिळालं एक वही आणि एक पेन्सिल. वही आणि पेन्सिल. आम्हाला वाटलं भाषण केल्यानंतर वही आणि पेन्सिल आपल्याला घरी मिळत नव्हतं, परिस्थितीच तशी होती. ही चौथीला मी खरं सांगतोय, हे परिस्थिती सांगतोय, मधल्या मार्गे धाकट्या उड्डाण्यावर मधल्या मार्गे पांदीनं चलत यायचं. जवळपास येळामावशा येजेपर्यंत हातात चप्पल आणि आपल्या पायाचे पूर्ण पॅन्ट सर्वरी, म्हणजे असा प्रवास आमचा. आम्हाला सायकल माहीत नव्हती 12वीपर्यंत, आम्हाला वाहन माहीत नव्हतं. मी मुद्दाम का सांगतो सर, भाषण तर आपल्याला जयंतीचं करायचे, परंतु आज मी विद्यार्थ्यासाठी बोलणार आहे, तुमच्यासाठी बोलणार आहे.
याच्यासाठी बोलतोय की एक 10 वर्षाचा, 15 वर्षाचा जर काळ बघितला तर त्या ठिकाणी वाहन तर कसलंच नव्हतं. आज आमच्या धाकट्या काही विद्यार्थी विद्यार्थिनी मी बघत आहे सर, गाडी आली तरच या ठिकाणी शाळेला येणार. गाडी असं तसं बस स्टँडला नको आहे, घरापर्यंत गाडी पाहिजे माझ्या. ही शोकांतिका नाही मित्रांनो. अभ्यास करणारा विद्यार्थी आणि भाषण करणारा विद्यार्थी, मी मुद्दाम यासाठी सांगतो की तुम्ही यासाठी सांगतोय की आपण गरिबीतले विद्यार्थी आहेत, आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत. लोकांनी काही दिवसापूर्वी यश महात्मा गांधी विद्यालय वाढवण्याचं म्हणजे अहमदपूरचं नाव लौकिक होतं, परंतु मला तळमळ अशी आहे सर, आपण विद्यार्थी घडवत आहात याचा अभिमान आहे. सगळ्या कर्मचाऱ्यांचे, माझे गुरुवरांचे मी माझा अभिमान आहे. मी विद्यार्थी म्हणून या ठिकाणी बोलत आहे. आपण विद्यार्थी तर घडवा सर, गुणवान करा, पण गुणवान विद्यार्थ्याबरोबर एक आदर्श विद्यार्थी, आपल्या आई वडिलाला साजेसे संस्कारक्षम विद्यार्थी घडवणं ही नितांत काळाची गरज आहे सर. एवढी आपल्याकडून या ठिकाणी विनंती करतोय, अपेक्षा व्यक्त करतोय. कारण काळ बदलत चाललाय, मोबाईलचा काळ आलाय. घरी जर एखाद्या पाहुण्याची एखादी सोयरीक जर असेल तर त्या सोयऱ्याला अर्धा तास तर कोणीच बोलत नाही, फक्त मोबाईलमध्ये जास्तीने चॅटिंग करत असतात. सोयरा विचारतं झालं का मोबाईलमध्ये बघणं? म्हणजे परिस्थिती अशी निर्माण केली, माणसं खूप जवळ आले मोबाईलमुळं, आधुनिक तंत्रज्ञानामुळं आपण पार नाही त्या ठिकाणी आपण पोहोचलो, परंतु माणसं दुरावत गेली. आपण जग निर्माण केलं, जग जवळ केलो, अनेक यंत्रणा आपण अत्याधुनिक यंत्रणा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या, परंतु माणसं दुरावत चालली. तर यासाठी सुद्धा आपण संस्कारक्षम आदर्श विद्यार्थी घडवणं आणि चारित्र्यवान विद्यार्थी घडवणं ही नितांत काळाची गरज आहे, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. अण्णाभाऊ साठे यांनी ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं त्यांना वाटलं की या शाळेमध्ये आपण पहिल्या दिवस गेले, दुसऱ्या दिवशी गेले, मास्तरांनी त्यांना छडीने मारलं. छडी मारत असताना त्यांनी जवळून मारलं नाही, हा मागासवर्गीयाचा माणूस आहे, हा दलिताचा माणूस आहे म्हणून त्यांनी छडी फेकून मारली. अण्णाभाऊ साठे यांना त्यांना राग आलं, त्या गोष्टीचा राग आला की बाबा मी एक म्हणजे गरीब कुटुंबातला एक सामान्य म्हणजे पीडित कुटुंबातला व्यक्ती असल्यामुळं मला या ठिकाणी सरांनी छडी फेकून मारली. आणि त्या दिवसापासून अण्णाभाऊ साठे यांनी शाळेला रामराम ठोकला. आणि त्यांना जे समाजात दिसत होतं, समाजात त्यांना जे वाटत होतं ते लिहिण्याचं काम त्यांनी आपल्या कथेच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे.
MA, B.Ed., PhD करणाऱ्याला सुद्धा, सर, मी मुद्दाम म्हणतोय, MA, B.Ed., PhD करणाऱ्याला सुद्धा लाजवेल अशा दर्जेदार साहित्याची निर्मिती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केली. मग लक्षात घ्या तुम्ही, 1.5 दिवस शाळेचा अनुभव घेऊन आज एका एका कादंबरीवर, एका एका साहित्यावर PhD करण्यासाठी आज आपले शिक्षक त्या ठिकाणी धडपड करत आहेत. म्हणजे कसं साहित्य असेल त्याचं? म्हणून माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक मी विनंती करू इच्छितोय की आपण भाषणामध्ये असो, गायनामध्ये असो, क्रीडा क्षेत्रात असो, अभ्यासात असो, तुमच्या आवडीप्रमाणे काम करायला शिका. कारण काय असतं, या ठिकाणी आता आपण मुलाखत द्यायला गेलं सर, बरेच विद्यार्थी असे असतात, MA करतात, BA करतात, कुठं तर चांगल्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले, त्यांनी मुलाखतसाठी गेले तर त्यांना व्यवस्थितपणे बोलता येत नाही. आपण अनेक ठिकाणी बोलतो, तुमचं शिक्षण काय झालं? MA आहे, PhD आहे, परंतु त्यांना स्पष्टपणे त्या ठिकाणी मुद्दे मांडता येत नाहीत, स्पष्टपणे बोलता येत नाही आणि त्यांची न बोलण्याच्या कलेमुळं आता आपण अनेक जण या ठिकाणी बघितलेले आहेत, लेक्चरांना सुद्धा या ठिकाणी म्हणजे व्याख्यान करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने, आणि मी घडलो कशासाठी हे सुद्धा मी सांगू इच्छितोय. एक शिस्त होती या शाळेमध्ये. आदरणीय स्वर्गीय या महाविद्यालयाचे प्राचार्य व्यंकटराव जाधव सर होते, प्राध्यापक कांबळे सर या ठिकाणी होते. एक आदर्श म्हणजे आम्ही ते सर दिसलं तर सर आज बी आम्हाला या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितोय की पानटपरीवर जर आम्हाला बघा तुमच्या समोरून जायचं असलं, एखादी पानटपरी जर म्हणजे तुमच्या समोरून जर कुठे एखादी नको त्या ठिकाणी जाऊ सुद्धा वाटत नाही. म्हणजे तुमचा एवढा आदर सन्मान या ठिकाणी आमच्यामध्ये होता. आजची पिढी तंबाखू तुम्ही द्या सर, चुन्ना मी देते म्हणल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे हसण्याचा विषय नाहीये. हा मी मुद्दाम यासाठी सांगतोय की विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धेचं युग आहे. आम्ही बघत आहोत, एका जागेसाठी 2000 विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी अर्ज येत आहेत. किती? 2000 विद्यार्थ्यांचे एका जागेसाठी. या स्पर्धेमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल, अभ्यासाशिवाय पर्याय नाही. कारण जर अभ्यास केलो, गुरुजनांनी आपल्याला जे सांगितलं त्या सांगितलेल्या संस्कारावर आपण जर चाललो तर भविष्यात आता आपण कुठंतरी टिकणार आहोत. तुमच्या आई वडिलाचं, तुमच्या गरिबीचं एक जाणीव ठेवा. आपल्या आई वडील काय करत आहेत? आपले आई वडील काबाड कष्ट करून, रात्रंदिवस मेहनत करून, माझा विद्यार्थी, माझी मुलगी चांगल्या पद्धतीने शिक्षण झालं पाहिजे.